दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
बदलापूर येथे अल्पवयीन मुलीवर झालेल्या अत्याचारानंतर राज्यात संतापाची लाट उसळली आहे. वीस ऑगस्टला बदलापूर बंदचं आवाहन करण्यात आलं होतं. या बंदवेळी दगडफेक, तोडफोडीच्या घटना घडल्या. बदलापूर प्रकरणामुळे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेवरही टीका होऊ लागली आहे. लाडकी बहीण सुरक्षित योजना सरकारने आणावी असा सूर महिलांमध्ये निघत आहे. त्यातच एका महिलेचं पत्र चर्चेत आहे. पनवेल तालुक्यातील आदिती सोनार असं या महिलेचं नाव असून त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना हे पत्र लिहिलंय. माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब, आपण मुख्यमंत्री झाल्यापासून लोकोपयोगी आणि जनहितार्थ नवनवीन योजना आणून सर्वसामान्य जनतेचा विश्वास संपादन केलात. पण पुढे देखील आपल्या हातून असेच कार्य घडत राहील हे आश्वासन आम्हाला दिल्याबद्दल आपले खूप खूप आभार. मागील काही महिन्यांचा इतिहास पाहता बेलापूर येथील अक्षता म्हात्रे, उरण येथील यशस्वी शिंदे आणि आता बदलापूरच्या शाळेत चिमुकल्या मुलींसोबत घडलेला प्रकार, याकरता आरोपींना शिक्षा होण्याखातीर आपल्याकडे पुरेसा पैसा आणि निधी उपलब्ध नसेल याचा विचार करता असे नीच कृत्य करणाऱ्या नराधमांसाठी तसेच त्यांना कठोरात कठोर शिक्षा होण्यासाठी सरकारी तिजोरीत लाडकी बहीण योजना अंतर्गत वाटलेल्या पैशांमुळे किंवा त्यासाठी कोणताही अतिरिक्त झालेल्या खर्चामुळे सरकारकडून पैशाअभावी कोणतीही दिरंगाई होऊ नये म्हणून आपण ज्या ज्या बहिणींच्या खात्यात पैसे पाठवले आहेत त्या त्या बहिणींच्या खात्यातून एक जबाबदार मोठे भाऊ म्हणून ती रक्कम परत घेण्याची व्यवस्था आपणच करावी, जेणेकरून आपली लाडकी सुरक्षा योजना अंमलात आणण्यासाठी अधिकचा आर्थिक भार महाराष्ट्र सरकार किंवा सर्वसामान्य जनतेच्या तिजोरीवर पडणार नाही. आपल्याला जे काही लिहिले ते आज महाराष्ट्रातील तमाम महिलांच्या मनात नक्की आलं असेल. आपण एक मोठे भाऊ म्हणून आमच्यासारख्या तमाम बहिणींची आर्त हाक ऐकाल एवढीच अपेक्षा करते, कारण कुठल्या क्षणी तुमच्या कुठल्या लाडक्या बहिणीची अब्रू चव्हाट्यावर येईल हे आता कोणीही सांगू शकणार नाही. आपली नम्र लाडकी बहीण आदिती सोनार, पनवेल, रायगड, असं या महिलेनं पत्रात नमूद केलंय. दरम्यान बदलापूर प्रकरणाचे पडसाद राज्यात उमटताना दिसत आहेत. महाविकास आघाडीकडून या घटनेचा निषेध नोंदवतानाच सरकारच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आले आहेत. येत्या चोवीस ऑगस्टला महाविकास आघाडीने महिला सुरक्षेचा मुद्दा लावून धरत महाराष्ट्र बंदची हाक देखील दिली आहे. lokshakti live साठी न्यूज ब्युरो, पनवेल.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.